नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी SATISH LANDE आपल्या @SATISH LANDE sir या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून आपण अभियोग्यतेला जे जे विषय आहे त्या विषयामधले कोणकोणते टॉपिक परीक्षेला विचारले जातात, 2022च्या अभियोग्यतेमध्ये कोणत्या विषयातील कोणत्या टॉपिकवर सगळ्यात जास्त प्रश्न विचारले होते, 2025ला कोणते टॉपिक जास्त गुणांसाठी विचारले जातील याविषयी आपण व्हिडिओतून माहिती घेत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये गणित या विषयातील कोणते टॉपिक अभियोग्यतेला विचारले जातात, 22ला कोणत्या टॉपिकवर प्रश्न आलेले होते आणि 25ला कोणत्या टॉपिकवर प्रश्न येऊ शकतात याविषयी मी माहिती आजच्या व्हिडिओतून देणार आहे. तरी कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विद्यार्थी मित्रांनो, 2022च्या अभियोग्यतेमध्ये गणित या विषयाला सुद्धा बुद्धिमत्तेप्रमाणेच वेटेज देण्यात आलेलं होतं. आता साहजिकच 22ची अभियोग्यता IBPS न घेतली होती, आता 25ची परीक्षा सुद्धा IBPSच घेते म्हटल्यानंतर गणित या विषयाला बुद्धिमत्तेसारखंच वेटेज या ठिकाणी देण्यास येईल. गणितातला सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आपल्याला कोणता करायचा आहे तर तो म्हणजे बैजिक राशी. 2022 2017ची अभियोग्यता मी स्वतः दिली होती, त्यामध्ये बैजिक राशीवर तब्बल 5 ते 6 प्रश्न विचारण्यात आलेले होते. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, गणिताची तयारी करताना सगळ्यात पहिला टॉपिक आपल्याला करायचा आहे बैजिक राशी. बैजिक राशीवर आधारित जेवढे काही उदाहरणं असते ते सगळे उदाहरणं आपल्याला व्यवस्थित सोडवण्याचा सराव करायचा आहे. जर बैजिक राशींचा सराव व्यवस्थित केला तर आपल्याला 5 ते 6 गुण हमखास त्या ठिकाणी मिळणार आहेत. दुसरा महत्त्वाचा टॉपिक आपल्याला करायचा आहे तो टॉपिक म्हणजे अपूर्णांकाचा लहान मोठेपणा. हा टॉपिक IBPSचा अतिशय आवडीचा आहे. 4 अपूर्णांक दिलेले असतात आणि आपल्याला प्रश्न विचारलेला असतो, या 4 अपूर्णांकापैकी सगळ्यात लहान अपूर्णांक कोणता, सगळ्यात मोठा अपूर्णांक कोणता. यावर सुद्धा तब्बल 3 ते 4, काही काही बॅचला तर 5 ते 6 प्रश्न सुद्धा IBPS न विचारलेले होते. आता बरेच विद्यार्थी अपूर्णांकाचा लहान मोठेपणा ठरवण्यासाठी काय करतात तर छेदाने अंशाला भागतात आणि मग येणारी किंमत जी आहे त्यावरून त्याचा लहान मोठेपणा ठरवतात. पण विद्यार्थी मित्रांनो, अपूर्णांकाचा लहान मोठेपणा ठरवण्यासाठी अनेक शॉर्ट ट्रिक्स आहे. त्या शॉर्ट ट्रिक्सनं जर आपण गेलो तर अतिशय कमी कालावधीमध्ये आपण अपूर्णांकाचा लहान मोठेपणा ठरवू शकतो. आपल्याला पहिला टॉपिक बैजिक राशी करायचा आहे, दुसरा टॉपिक कोणता करायचा आहे तर अपूर्णांकाचा लहान मोठेपणा. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा टॉपिक ज्यावर IBPS 17ची तर परीक्षा IBPS ने घेतलेली नव्हती, पण 17ला सुद्धा घातांक या विषयावर प्रश्न विचारण्यात आलेले होते आणि म्हणून आपल्याला यावेळेस सुद्धा घातांक या टॉपिकची व्यवस्थित तयारी करायची. घातांकाचे जे काही 6-7 नियम असतील तर त्या नियमांवर आधारित जे जे काही उदाहरण असतील ते उदाहरणं सोडवण्याचा आपल्याला सराव करायचा आहे. त्यानंतर साहजिकच रेल्वेवरील उदाहरणे, रेल्वेवर आधारित जी काही उदाहरणं आहेत म्हणजे त्यामध्ये वेगवेगळे प्रकार पडतात. रेल्वे एकाच दिशेनं जात असेल, एकमेकांच्या विरुद्ध दिशेनं जात असेल, एक अगोदर निघाली असेल, दुसरी नंतर निघालेली असेल, तर ही जी काही उदाहरणं आहेत तर या सगळ्या उदाहरणांचा सराव आपल्याला करावा लागेल. म्हणजेच टॉपिक कोणता आपला, तर रेल्वेवरील उदाहरणं. त्यानंतर पाण्याच्या टाकीवर आधारित जी काही उदाहरणं आहे त्यावर सुद्धा 1 ते 2 प्रश्न IBPS विचारत आलेलं आहे, म्हणून तो टॉपिक सुद्धा आपल्याला करायचा आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, काळ, काम आणि वेग यावर उदाहरणं किंवा यावर सुद्धा प्रश्न विचारले जातात, म्हणून काळ, काम, वेग यावर सुद्धा आपल्याला चांगला भर द्यावा लागेल. त्यानंतर शेकडेवारीवर आधारित सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी विचारले जाणार आहेत, म्हणून शेकडेवारी या टॉपिकची सुद्धा आपल्याला तयारी करायची. त्यानंतर नफा, नफा तोटा, संख्याज्ञान हे टॉपिक सुद्धा परीक्षेला विचारले जातात. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, गुणोत्तर आणि प्रमाण, तर गुणोत्तर आणि प्रमाण यावर सुद्धा चांगल्या क्वालिटीचे प्रश्न म्हणजे काठिण्य पातळी IBPSनं खूप मोठ्या प्रमाणात 22ला ठेवलेली होती, त्यामुळं गुणोत्तर आणि प्रमाण या टॉपिकची सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी तयारी करावी लागेल. गणितावर जे काही प्रश्न विचारले जात आहेत तर गणिताचे फार काही टॉपिक विचारले जात नाही, म्हणजे एक 12 ते 15 टॉपिक विचारले जातात, पण प्रत्येक टॉपिकवर 3 ते 4 प्रश्न त्या ठिकाणी विचारले जातात. म्हणून गणितातले जे काही टॉपिक आहेत तर ते इन शॉर्टली मी पुन्हा एकदा सांगेल. गणितामध्ये बैचिक राशी, पदावल्या, घातांक, काळकाम वेग, गुणोत्तर आणि प्रमाण, रेल्वेवरील उदाहरणं, पाण्याच्या टाकीवर आधारित उदाहरणं, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज या सगळ्या टॉपिकवर प्रश्न विचारले जातात. म्हणून या सगळ्या टॉपिकची आपल्याला तयारी करावी लागेल. या सगळ्या टॉपिकची जर आपण व्यवस्थित तयारी केली तर मराठी, इंग्रजी, मानसशास्त्र, बुद्धिमत्ता या विषयां इतकेच मार्क आपण साहजिकच गणित या विषयामध्ये घेऊ शकतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, तयारी सगळे करत आहेत, परंतु 17 आणि 22 ह्या परीक्षांमध्ये ज्या टॉपिकवर प्रश्न आलेले होते ते टॉपिक जर आपण व्यवस्थित शोधले, त्या टॉपिकची व्यवस्थित तयारी केली तर निश्चितपणे 2025च्या अभियोग्यतेमध्ये आपल्याला चांगल्यातला चांगला स्कोअर मिळणार आहे. म्हणून गणिताचे आज जे काही मी टॉपिक सांगितले या टॉपिकवर आधारित 2-3 पुस्तकातून व्यवस्थित सराव केला तर गणित हा विषय आपल्याला कठीण न वाटता आपण अभियोग्यतेमध्ये गणित या विषयातील सगळे प्रश्न आपण निश्चितपणे सोडवू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओतून गणित या विषयातील कोणत्या टॉपिकची तयारी करायची हे टॉपिक आपल्याला समजले असतील अशी मी अपेक्षा ठेवतो. आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.